शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. तूर पिकाची 25 ते 30% उत्पादन वाढवण्याची शेवटची संधी. मी आत्ता तुरीच्या शेतात बसलेलो आहे. तुम्ही बघता मी जमिनीवर बसलो आणि हे तूर पूर्णपणे खाली लोंबकळलेली, एवढा प्रचंड सेटिंग शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आत्ता तुम्ही जर बघितलं ह्या अवस्थेमध्ये बहुसंख्य तुरीचं पीक आहे. या अवस्थेमध्ये म्हणजे दाणे जे आहेत हे दाणे आता पोचण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. या स्टेजला जर आपण दाण्याची साईज, दाण्याचं वजन, दाण्याचं कलर, दाण्याची शायनिंग जर आपण वाढवू शकलो तर वजनामध्ये आणि मिळणाऱ्या भावाच्या फरकामध्ये आपण 30 ते 35% जास्त गेन करू शकतो, जास्त उत्पन्न वाढवू शकतो. यासाठी काय करायचं मित्रांनो, एक अट आहे, ही फवारणी करताना तुमच्याकडे 2 एकर क्षेत्र असेल, फक्त एकाच एकरवर ही फवारणी करा. जेव्हा तुम्ही हार्वेस्टिंग कराल, जेवढं क्षेत्र असेल त्याच्या निम्मे फवारणी ही करा, निम्मे करू नका. जेव्हा तुम्ही हार्वेस्टिंग कराल काही सेकंदात तुमच्या लक्षात येईल दोन्ही पीक आपलं एकच आहे, दोन्ही पिकां जिथे फवारणी केली तिथले दाणे आणि जिथे फवारणी नाही केली तिथले दाणे याच्यामध्ये फरक दिसेल. फवारणी काय करायची आहे, के सर्ज नावाचं एक औषध आहे, हा जैविक पोटॅश आहे, जगातला सगळ्यात उत्तम पोटॅश, फक्त 5 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. यासोबत साईज गेन नावाचं औषध आहे, हे घ्यायचं आहे 30 मिली. गरज असेल तर एक कीटकनाशक घ्या. जर तुम्ही आत्ता एवढ्या 8-10 दिवसात फवारणी केली असेल तर घेऊ नका, नसेल तर याच्यामध्ये तुम्ही इमामॅक्टिन घेऊ शकता 10 ते 12 ग्राम किंवा पोकलँड घ्या 25 मिली. सध्या थोडंसं ढगाळ हवामान आहे, टेम्परेचर अप झालं तर एक साधं बुरशीनाशक, याच्यामध्ये साप पावडर घेतलं तरी चालेल 30 ते 40 ग्राम किंवा झेनिथ 30 ते 40 मिली आणि स्टिकर अशी फवारणी करा. जर तुम्ही ड्रोनने फवारणी करणार असाल तर 300 ते 400 मिली साईज गेन आणि 70 ग्राम के सर्ज याच्यासोबत कीटकनाशक, बुरशीनाशक आणि स्टिकर अशी फवारणी करायची. फक्त अट लक्षात ठेवा मित्रांनो, निम्मे क्षेत्रावर फक्त फवारणी करा आणि ह्या फवारणीतनं तुरीचं शेवटच्या फवारणीतनं 30 ते 35% उत्पादन वाढवा. अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.